ब्लॉग चालू झाला, सर्व दोन्ही सोबत यायला लागतं बाबा. सिक्युरिटी कॅबिन आहे वाटतं. जय महाराष्ट्र मित्र, आपल्या शिवशंभू ब्लॉग्स युट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आज आहे आपल्यासोबत यश आणि मित्रांनो आज आम्ही आलो आहे हिरानंदिनी गार्डनला पवईला. मित्रांनो खूप दिवसातून यशसोबत आजचा ब्लॉग आहे, तर ब्लॉग पूर्ण बघा. आणि इथं गार्डनला ब्लॉग यश आलेला घरी माझ्या, टाइमपास करत होतो म्हणून आता संध्याकाळचा टाईम झाला, थोडंसं गार्डनला वगैरे जावं, फ्रेश होऊन यावं. तर रविवारी सुट्टी असल्यावरती एकदम दिवसभर पूर्ण आठवडाभर कामावर जातो, तर आता थोडं फ्रेश होण्यासाठी इथं गार्डनला आलो आहे. मस्त गार्डन, एकदम शांतता, एकदम झाडं वगैरे आहे तिकडे, जंगल वगैरे आहे, गाव टाईप एरिया आहे. तर आज आम्ही इथं पूर्ण ब्लॉग बनवणार, तुम्हाला एक गार्डन पण मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, एन्जॉय करूया आपण आजच्या ब्लॉगमध्ये. हे उभा आहे, हे सोबत आम्ही आलो आहे. इकडे पाहू शकता मित्रांनो, मस्त असं गार्डन आहे इकडं. आज मी आलो हाफ चड्डीवरती मित्रांनो, तुम्हाला हाफ चड्डी माझ्या नंतर दाखवणार आहे मी तुम्हाला. इकडे असं सर्व एकदम मस्त मोठं गार्डन आहे. इथं फोटो वगैरे भारी येते रे येस.
मग म्हणून तर तुला बोललो फोटो काढायचा विसरून तुम्ही बोलली गोष्टी लढे.
पण मी चड्डीवर आलो आहे, पण मी आलो चड्डीवर. चड्डीवरती पण गॉगल असता ना तर मजा येते चड्डीवरती एकदम.
त्याच्यासाठी आम्ही चालू असतो.
मित्रांनो लहान पोरांसाठी खूप काय झाडं झुडपं आहे तिथं, जर शौचालय पण आहे इथं, बाथरूम. आम्ही तर घरातून आलो करून. पाणी वगैरे आहे इथं भरपूर पिण्यासाठी. आणि हे इकडं लहान मुलांसाठी खेळायला आहे, पण आम्ही काय इकडे काही खेळणार नाही, काय नाही. तर काय आम्ही काय लहान मुलं नाही आता राहिलो खेळण्यासाठी. हा
त्यांची चुकवू नको.
काय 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 हा डाम आहे.
डाम डाम आठवतं का दहावीचा?
आम्ही दहावीमध्ये डामवरती लय खेळायचो, आमच्या शाळेमध्ये पण डाम होता ना, खूप एन्जॉय करायचो डामवरती, इकडून तिकडून उड्या. ते शेवटी दाखवलं मारून आपण मारायचो पहिले गावाला असताना.
काय होणार?
मारे कधी उडी?
नाही होणार, नाही होणार, येडा आहेस का? कंबर दुखायला होणार.
हा अरे इथून अशी उडी मारायची वरती. मी ट्राय मारू बघ
ना. हे बॅक कॅमेरा झालं बरं ना.
असं इथं आम्ही नाही, इथून पहिलं असं इथून असं उडी मारू, इकडे बाहेर निघायचं. पण आता तेवढं होत आहे, चप्पल गेली.
पोटला वाढलाय आता.
आता पोट वाढले घे, कसं आहे पोट जरा जास्त वाढले त्यामुळे काही यायला भेटत नाही. पहिले आम्ही इकडून असं हा हे इथं दिलं, हे उडी मारायला इथं वरती, आणि इथून आम्ही असे उडी मारायचं, इकडे जायचं आहे. आता काय जमत नाही काय नाही एवढं खास. हे तिथं चांगला येतो व्हिडिओ उन्हात ना. होय इथं चांगला येतो व्हिडिओ. मस्त मित्र, मस्त वाटते बघा बॅकग्राऊंडला कसं भारी भारी आहे एकदम. इथे व्हिडिओ फोटो पण मस्त येतात, व्हिडिओ पण मस्त येतात. आता माझा जर तुम्हाला जर या मुंबई ठिकाणी जर माझा जर तुम्हाला आवाज येत असेल तर ठिकाणचं ते एकदम ठिकाण एकदम शांत ठिकाण आहे. माझा तुम्हाला क्लिअर आवाज येत असेल तर एकदम हे ठिकाण एकदम शांत आहे आणि शांत ठिकाण एकदम मज्जा येते. इकडे पाहू शकता बॅकग्राऊंडला हे कसं बांधलं आहे मस्त असं नॅचरल आहे एकदम. हे काय बाई सिमेंटचं की ह्याचं बनवलं नाही, हे खरं लाकडाचंच आहे, म्हणजे झाडाचंच आहे, नॅचरल आहे एकदम. हे फक्त सिमेंटचं बांधलं हे. बाकी इकडे वरती आहे वेली वगैरे हे सर्व नॅचरल आहे, हे रिअलवाले आहेत.
इथं कसं आहे माहिती आहे का, इथं आलं तर खूप मस्त वाटतंय. यश म्हणत होता आपण जाऊ जाऊ, पण माझ्या घरातून यायला तर खूप कंटाळा आला होता. तर इथे बघ, मस्त एकदम वातावरण आहे, तर एकदम आता खूप एन्जॉय करतोय मी. कंटाळा तर कंटाळा घरात होतो तर खूप कंटाळा होता. यश बोलत होता चल जाऊ चल जाऊ फिरायला, म्हणून फिरायला आलो आहे. हे काय कशाला तू कसं जागेवर हलतोय, तू कसं फिरतोय, व्हिडिओग्राफी कसं करतोयस तू?
असं
खूप मस्त आहे बघा. मागं तर बघा कसं झाड आहे. असं कुठलं झाड आहे, वडाचं आहे की काय?
काय माहिती.
वडाचं नाही, दुसरं दुसरं झाड आहे, पारंबी वगैरे. असं जर आमच्या गावाकडे काय झाड असतं ना तर लगेच पोरा इकडे उड्या मारा झाडावरती सुरुवात केली असते आपल्या कोकणामध्ये. बघायचं हे इकडे कट्टा आहे, परत इकडे हे मागं झाड आहे. हे असं जर झाड असतं ना तर आपल्याकडं आपल्या कोकणातल्या लोकांनी, गावाकडच्या लोकांनी व्हिडिओ त्या झाडावरती इकडून तिकडे जम्पिंग जपांग उड्या मारा चालू केलं असतं. खूप मस्त. कशा प्रकारे तलाव आहे इकडे छोटंसं पाण्यासाठी. ते फोटो तुझा फोन बी पाण्यामध्ये पडला तर
मार आले लावडा तिकडे जाऊन.
हा
अरे
तेव्हा कसं काढतोय तिथं वर पण जाऊ आपण.
मासं गेलं कुठं?
मासेच नाही तुझे
अरे भाई होते.
आहेत आहेत ते बघ आहेत, ते बघ दिसतंय, ते बघ खूप मासे आहेत, खूप म्हणजे आम्हाला इथून दिसत, तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसणार नाहीत, पण तुम्हाला दाखवू कसं तो प्रश्न पडलाय मला तर.
तलावामध्ये आहेत ना.
अगदी मस्त मासे आहेत रे, पण मोठे मोठे आहेत. चल तिकडे त्यासाठी दिसतात का बघू आपण. इकडं पाहू शकता मित्र कशा प्रकारे मासे आहेत बघा इथे, रंगीबिरंगी. हा बघा अजून कुठे आहे तो दुसरा भगवाला कुठे गेला, ऑरेंजवाला
तिकडे गेला तो पाणी पितो दिसलं.
तो घेतला मी, तो दाखवा.
चल ना असं तिकडून तिकडे जाऊ.
हा बा, हा बा, हा बा पांढरा.
चल त्या साईडला जाऊ तिकडे, तो दिसतो. चल.
कुठून इकडून वरून इकडे वरती पण आहे ना काहीतरी. हा जरा कसं वाटतंय, वाटतंय ना मी घनदाट जंगलात आलोय, पाहू शकता. पण हे घनदाट जंगल आहे, गार्डन आहे, एकदम मस्त गार्डन आहे. म्हणजे एवढे मुंबईला जेवढे गार्डन फिरलो ना त्याच्यामध्ये सगळ्यात बेस्ट म्हणजे हेच गार्डन आहे. एवढे घाटकोपरला असो किंवा कुठले गार्डन ठाण्याला असू दे, तर हे पवई गार्डन एक नंबर बेस्ट गार्डन, मला खूप आवडलं मित्रांनो. इथं असं जंगल असं झाड, ही मागं झाडं बघा कसे आहेत, पारंब्या वगैरे. हे असं जर आपल्या गावाला कुठे ठिकाण असतं ना तर लोक मी मगाशी म्हटल्याप्रमाणे इकडं ना ह्या झाडाहून त्या झाडावर, त्या झाडाहून ह्या झाडावर उड्या मारल्या असत्या. खूप एन्जॉय, मस्त मस्त वाटतं एकदम आणि शांत एकदम वातावरण. येस तुझं काय म्हणणं या गार्डनवर?
काय नाही, मस्त आहे. सुख शांती सर्व भेटेल.
यशला तर काय म्हणजे सुख शांती भेटेल काही, एवढं गार्डन सुंदर ते यशला काय बोलायचं ते शब्दसुद्धा सुचत नाही मित्रांनो, असे आहे. आम्ही एन्जॉय करतो मित्रांनो, तुम्ही पण कधी जर येणार असता त्या गार्डनला तर खूप एन्जॉय आहे, मस्त येऊ शकता तुम्ही.
चल जागा चांगली.
म्हणजे बसा बिसा खूप मस्त आहे बघा. मागं तर बघा कसं झाड आहे, असं कुठलं झाड आहे, वडाचं आहे की काय?
काय माहिती.
वडाचं नाही, दुसरं दुसरं झाड आहे, पारंबी वगैरे. असं जर आमच्या गावाकडे काय झाड असतं ना तर लगेच पोरा इकडे उड्या मारा झाडावरती सुरुवात केली असते आपल्या कोकणामध्ये.
बघायचं हे इकडे कट्टा आहे, परत इकडे हे मागं झाड आहे. हे असं जर झाड असतं ना तर आपल्याकडं आपल्या कोकणातल्या लोकांनी, गावाकडच्या लोकांनी व्हिडिओ त्या झाडावरती इकडून तिकडे जम्पिंग जपांग उड्या मारायला चालू केलं असतं. खूप मस्त एन्जॉय.
क्या क्या?
मित्रांनो अर्धा तास गार्डनला फिरलो, मज्जा आली. आता पब्लिक पण वाढायला लागले. आता आम्ही चालू आहे बाहेर, गार्डनमधून बाहेर. आता बाहेर जाणार कुठेतरी, तिकडे फिरणार, कारण की आज आम्ही आणले गाडी आपली FZ. तर बॅकग्राऊंडचा आवाज येतोय. फायनली आम्ही गार्डनच्या बाहेर जातोय आता. इकडे बिल्डिंग पण मस्त आहे, बिल्डिंग मस्तच वाटते. मग पवईला एकदम डेव्हलपमेंट जोरात चाललेलं आहे. आता आम्ही गार्डनच्या पासून बाहेर जातोय. गाडी आहे का बघ जो पहिली, गाडीचा कपडा तरी दिसलाय म्हणा. गाडी आहे, गाडी आज आम्ही आणल्या, गाडीवर त्याच फिरणार आता. आता बाय बाय पवई गार्डन. चला मित्रांनो, आता जाऊ आपण फोटोशूटला. गाडी दाखव जरा. गार्डन खूपच होतं. अजून ह्या गार्डन पण आम्ही आलो, या गार्डन आम्ही अगोदर टाकलाय, पण ह्या गार्डनला एवढं सुंदर असं व्ह्यू आहे ते वाटलं नव्हतं मला, कारण की त्या दिवशी मागच्या ब्लॉगिंगमध्ये आपण रात्री चालू होतो. येस बोला इकडे व्हिडिओ वगैरे काढायला चांगलं आहे. एक मिनिट, फोन आला माझा, याच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ काढतोय. हे बघा तर आपले धूम, या धूमला भुंग भुंग करत आम्ही घेऊन आलो इकडे, भुंग भुंग भुंगाट. इथं आता मस्त व्हिडिओ काढणार आम्ही.